नवी मुंबई वाशी येथील श्री गणेश ज्येष्ठ नागरिक सेवा प्रतिष्ठानाच्या माध्यमातून अस्मिता सप्तसुरांची संगीत ग्रुपतर्फे गुरुपौर्णिमा उत्सव दोन हजार पंचवीस निमित्त ज्येष्ठ नागरिकांसाठी सुगम संगीत स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या आयोजित सुगम संगीत स्पर्धेत महिला व पुरुष दोघेही आपले वय विसरून सहभागी झाले होते. ज्येष्ठ नागरिकांना विरंगुळा मिळावा ह्या हेतूने सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्र वाशी येथे आयोजित दिवसभर सुरू असणाऱ्या कार्यक्रमात ज्येष्ठ नागरिकांनी आपला सहभाग नोंदवून आम्ही अजूनही तरुण आहोत हे सिद्ध केले. दिवसभर स्पर्धा घेतल्यानंतर संध्याकाळी बक्षीस वितरण समारंभ संपन्न झाला. विजेत्यांना सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र तर उर्वरित सहभागी झालेल्या स्पर्धकांना प्रशस्तीपत्रक देऊन त्यांचा उत्साह वाढवला. नवी मुंबईचे माजी उपमहापौर आणि श्री गणेश ज्येष्ठ नागरिक सेवा प्रतिष्ठानचे संस्थापक भरत नखाते यांनी ज्येष्ठ नागरिकांना विरंगुळा मिळावा या हेतूने ह्या केंद्राची स्थापना केली. यावेळी ह्या कार्यक्रमात ज्येष्ठ नागरिकांचा उत्साह वाढवण्यासाठी संगीत विशारद गुरुवर्य रंगनाथ शेडगे, माजी उपमहापौर भरत नखाते, समाजसेवक राजकुमार चंदन, युवा उद्योजक विजय पाटील, मंजुषा देवळेकर उपस्थित होते. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे अध्यक्ष नरेंद्र निंबाळकर यांच्याबरोबर संस्थेचे इतर पदाधिकारी यांनी मोलाची भूमिका बजावली. चला.
छाया मोहिते. Minal Vyavahare. A R Ganpati. Sudhakar Salas. Ashwini Sawant. Sawant Poddar साहेब गेले नाही. धनराज कोल्हे साहेब. मते. अंजू साटम. अहो घेतो. जगन्नाथ भगवान कातडे साहेब. योगेंद्र सिंग नाही.
संजय देशमुख, विश्वासराव.
जेवढे भाग घेतले तेवढे
सावंत,
अरे हाँ, कैसे
केशवरे. आहे. सर्वोच्च सर्वोच्च फर्स्ट प्राइज लागला. आनंदाचे क्षण.
इधर सामने देखिए मैडम, सामने देखिए.
जीवनातील अतिशय आनंदाचा क्षण.
काही लोक माझ्यासाठी नवीन आहात आणि आपले प्रमुख म्हणजे विजय शेठ पाटील, लालू शेठ. योगायोगाने लालू शेठ आम्हाला बऱ्याच वर्षांनी लाभले आणि ते एकदम चांगल्या गोष्टी. विजय शेठ, मला एक सांगायचं आहे की आम्हाला सुद्धा अभिमान आहे की माझ्या सेक्टरचा एक मुलगा आज नव्या मुंबईमध्ये यशस्वीरित्या एक बिल्डर आहे आणि त्याचा वापर मी सेक्टर एकसाठी करणार म्हणजे करणार. आज माझ्या लोकांसाठी करण्यापेक्षा मी माझ्या स्वतःसाठी केलेली ही वास्तू आहे, कारण मला माहिती आहे मी त्यावेळेस बत्तीस वर्षाचा होतो, म्हणजे मला चौतीस वर्षी तो वर जायचंच नव्हतं, म्हणजे मला साठाच्या पलीकडे जायचंच आहे. मग माझ्यासाठी काहीतरी केलंच पाहिजे ना. फक्त तीस वर्षे लोक वापरतायत आणि लकीली मी आता साठा वर्षात आलोय, म्हणजे अधिकृत मेंबर मी होणार.
आज मैं आप लोगों के सामने आया हूँ. मेरी भी एज सेवेंटी सिक्स है और मैं आपसे एक विनती करता हूँ कि आप लोगों को कभी भी एनी टाइम मेरी ज़रूरत पड़ेगी, चाहे रात को दो बजे, तो भी आप मेरे पास बेहिसाब आ सकते हो. कभी भी मैं आपके लिए हमेशा तैयार रहूँगा. और आप लोगों का ये सब देखने के, आप लोगों का ये गाना सुन के ऐसा लगा कि नहीं, अभी भी आप लोगों में बहुत हिम्मत है. हिम्मत है तो आप सब कर सकते हो और हिम्मत से जियो, हिम्मत से जी के सबको दिखाओ कि हम लोगों में कितनी ताकत है. धन्यवाद.
म्हटल्यावर भरतजी हे कधीही असं पॉलिटिकली किंवा काय नाही, मी लहानपणापासून बघतोय की बाबा लोकांच्या सेवेसाठी ऑलवेज रेडी. आणि त्यांचं मी अभिनंदन करतो की ज्या प्रकारे त्यांनी हे उ- इमारत उभी केली आहे आणि ह्याच्यापुढे काही लागलं तरी हा सेक्टर वनचा वाशीचा मुलगा तुमच्यासाठी सदैव राहील. Thank you.